प्रदूषण नियंत्रण मंडळाने वारंवार सांगूनही वर्षभर रासायनिक कारखाने, सांडपाणी आणि कचरा यामुळे होणारी पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी कृती केली जात नाही. मात्र तेच पालिका प्रशासन आणि पर्यावरणवादी आपल्या कृत्यावर पांघरून घालून वर्षातून एकदाच येणाऱ्या गणेशोत्सवाला प्रदूषणास जबाबदार ठरवतात. त्यामुळेच गणेश मूर्तीच्या वाहत्या पाण्यातील परंपरागत विसर्जनाला विरोध केला जातोय. तरी गणेश उत्सवातील तथाकथित जलप्रदूषणाचे कारण सांगून प्रशासनाने कृत्रिम तलाव आणि गणेश मूर्तिदान या अशास्त्रीय संकल्पना राबवू नयेत, या मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने कोल्हापूर महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी गणेश भक्तांकडून मूर्तिदान प्रशासनाने वा अन्य अशासकीय संस्थांनी घेऊ नयेत. तसेच प्रतिवर्षी लाखो कोट्यवधी रुपये खर्च करून कृत्रिम तलाव सिद्ध करण्यात येऊ नयेत. महापालिका प्रशासनाने प्रशासन पंचगंगा नदीवर बॅरिकेड्स लावून मूर्ती विसर्जन करण्यास बंदी न करता ज्या भाविकांना पंचगंगा नदीत विसर्जन करावयाचे आहे त्यांना ते करू देण्यात यावे आणि गणेश मंडळांना तसेच गणेश भक्तांना पूर्वापार धार्मिक प्रथा परंपरेनुसार नैसर्गिक जलक्षेत्रातील मूर्ती विसर्जन करण्यास अनुमती देण्यात यावी, अशा मागण्या करण्यात आल्या. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख उदय भोसले, सकल हिंदू समाजाचे अभिजित पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, शिवसाई फाउंडेशनचे संस्थापक सुनील सामंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, संदीप शेटके, हिंदू महासभेचे जिल्हाप्रमुख मनोहर सोरब, हिंदू जनजागृती समितीचे कोल्हापूर जिल्हा समन्वयक किरण दुसे आणि शिवानंद स्वामी, अखिल भारत हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष संदीप सासने, मराठा उद्योजक प्रसन्न शिंदे, विक्रम जरग उपस्थित होते.